आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
निमशिरगावात भाजपाची बैठक संपन्न, धैर्यशील माने यांच्या पाठीशी ताकद लावण्याचा निर्धार. भाजप शिवसेना युतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ कोल्हापुरात रविवारी होणाऱ्या सभेच्या नियोजनासाठी दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक शुक्रवारी निमशिरगाव येथे पार पडली. सभेला मोठ्या संख्येने जाण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे. देशाचे पंतप्रधान पुन्हा नरेंद्र मोदींनाच करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांना पूर्ण ताकद देण्याचा निर्धार भाजपाच्या नेत्यांनी केला. यावेळी पैलवान दानलिंग चौगले, महेश देवताळे, पिंटू कुरणे, अबिदुन मुजावर, दिलीप रणवरे, महावीर वळिवडे, राजेंद्र पिसे यांच्यासह भाजपा कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी निमशिरगावहून सुहास मगदूम.